नमस्कार मित्रांनो, आज माझ्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे. इकडे कोणतं लॉन आहे? महालक्ष्मी. महालक्ष्मी. इथं नवरींचे भाऊ बसले आहेत, त्यांच्याशी बोलू आपण.
हा, हो, हो, बोला.
काय टेन्शन मध्ये सर आले मग?
टेन्शन म्हणजे आता कसं एवढं मोठं हॉल हे ते सर्व गोष्टी झाल्या आता लग्नात.
2-3 फोन आले तुम्हाला, फोन रिसीव्ह नाही केले तुम्ही माझे.
नाही ते आता फोन म्हणजे कसं कामात नव्हतो एवढं, आता काम भाऊ म्हटल्याच्या नंतर आता लग्नात 11 वाजता.
काय लग्न किती असतंय का?
हो,
किती खर्च घ्यायचा, किती आला
खर्चाचं काय सांगा तुम्हाला जीव, आता खर्चाचं म्हणजे नाकी न झाला, अंगाच्या वर झाला.
हा त्याच्यावर?
हो
काय टेन्शन घेऊ नका, लागले आम्हाला मला 5-10 रुपये समजा, जास्त देत नाही आम्ही, 5-10 रुपये समजा.
हो ना, 5,000 रुपयात काय होतं सर? आता तुम्ही सांगा, 1 लाख रुपयाचं हे केलं आपण, भाडं दिलं, पानं केवढं मोठं गार्डन, हे तो बाकीचे लोक खात बसलेले आहेत.
हो लोक लय येतं समजा का नाही.
हो ना, हो ना.
पब्लिक किती येते बरं?
पब्लिक हा पब्लिक तर आहे हो, पब्लिक इथं म्हणजे किती का बसू शकते असं काहीच नाही.
तसं मला दिसले आता समजा 100-200 पाहुणे बाहेर येतं आणि 200-300 स्वयंपाकाकडे येतं.
हो ना, हो ना. तशी आपण पत्रिका छापल्या होत्या 900 आणि तिकडच्या नवरीच्या तिकडच्या पत्रिका म्हणजे नवरदेवाच्या तिकडच्या काही पत्रिका असे मिळून समजा 1000-2000 पाहुणे होतील.
हां हां स्वयंपाकाचा काय मिळेल झाला का नाही स्वयंपाक?
स्वयंपाक झाला, तयार झाला, रेडी आहे सर्व, फक्त आता लग्नाचे म्हणजे नवरदेव यायचाच बाकी थोडंसं.
काय तुम्ही शेरवानी नाही काय नाही
काय कसं आधी एवढा मोठा खर्च झाला आणि काय शेरवानी घालता म्हटलं जाऊ दे, आपलं जे आहे तेच पहिला.
हो, आता वाढाच लागते म्हणा.
वाडा हो, वाडा तर लागतेच, वाडा लागेल ना.
आम्हाला वाढ लागते का?
आता तुम्हाला एवढी मोठी पत्रिका दिली, आता आमच्याकडून आले म्हणल्यावर वाडाच लागेल ना तुम्हाला.
मित्र म्हणल्यावर वाढाच लागेल.
हो ना, हो ना.
मित्रांनो कसं आहे, लग्न म्हणलं की कोणाला पत्रिका देणं होत नाही काय नाही. तर यायनं फोटो पाठवला मला, तर यायचंच काम पडलं आहे का नाही.
नाही आता कसं ते
फक्त तुम्ही इथे गार्डन गिर्डन एकदम छान आहे, लोक पण आले फिरायचं पण आहे इथं. आणि हे काय आहे समजा मग हे रिकामे
हे काहीच नाही, इथं कसं आहे, हे दुसऱ्याच आहे, हे इथून इकडेच लॉन आहे, लॉनची हे.
किती घंट्यासाठी बुक केला मग?
हे नंतर म्हणजे एका दिवसासाठी केलेलं आहे बुकेचे 1 लाख रुपये 10,000 रुपये, 1,10,000 रुपयाची एका दिवसाची.
इकडे बघू शकता तुम्ही, आमचे मित्र त्यांच्या गावकरी मंडळीसोबत डिस्कशन करत आहेत. बघू शकता एकदम खुश आहेत ते लग्नाचे, त्यांच्या बहिणीचं लग्न म्हटल्यावर. आणि बघू शकता तुम्ही हॉल पण खूप मोठा आहे, खूप छान आहे, भरपूर पब्लिक बसू शकते जेवायला. लगेच अक्षदा मिळाले आहेत, नवरदेवाचे पाय धुणं चालू आहेत आणि त्यानंतर लग्नाला सुरुवात होईल. बघू शकता नवरींचे भाऊ अक्षदा फेकत आहेत, लग्न लागण्यास सुरुवात झालेली आहे आणि थोडेसे अश्रू पण पडत आहेत डोळ्यामधून. आणि इकडे लगेचच वाढ होणार आहे, त्यानुसार यांनी काढून ठेवलेले आहेत पदार्थ सर्व. बघू शकता पंगत बसलेली आहे मित्रांनो. पहिली पंगत बसल्याच्या नंतर अशी जुन्या काळापासून रूढी परंपरा चालत आलेली आहे, ती म्हणजे ही अशी हात जोडण्याची. हात जोडल्याच्या नंतर लगेचच जेवणाला सुरुवात होते. बघू शकता नवरींचे भाऊ खूप मेहनत करत आहेत न थांबता, कारण करावंच लागते बहिणीचं लग्न म्हटल्यावर.
विशेष पण झालं आणि छान पण आहे.
या जेवायला.
हे आपल्या मित्राचे छोटे बंधू शेरवानी गिरवानी टकाटक घालून.
हो, लय उशिरा जेवा लागले हो.
ते कसं आता आपल्याला सर्व झाल्याच्या नंतर जेवता येत नाही ना.
हो हो, बरोबर आहे. आम्ही तर तिसऱ्याच पंक्तीत जेवलो.
वाढा नाही येते. हां, तुमचं कसं आता तुम्ही पाहुणे आमचे.
हो, आम्हाला काय तरी वाढलं आम्ही, पण वाढ एक नंबर तुमच्या आहे का नाही?
हो ना, हो ना. हो.
मग आता जेवण झालं का तुमचं?
जेवण आता आत्ता झालं, तर पुन्हा आता कसं.
तरी भूकमोड होते ना हो.
हो ना, हो ना. टाईम होऊन गेला.
पहा मित्रांनो, नवरींचे भाऊ सहाव्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या पंक्तीत जेवा लागले. किती पाहुणे आले असतील बरं?
अंदाजे 2000च्या वर झाले.
जास्त आले का नाही?
हो.
बरं, जेवा मग आरामशीर.
हो.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। रील बनवायला.
अविनाश भाऊ, काहून लग्न काहून एवढ्या लेट काढलं तुम्ही?
काय आता कसं दोघं पण नोकरीवर आहेत.
हो हो.
तर त्याचं म्हणणं होतं की बा आता नंतर असं कसं हे पावसाळ्यात नाही काढू.
हां हां हां, म्हणजे सुट्ट्या इट्ट्याच्या हिशोबानं.
हां, सुट्ट्या राहते त्याच्या हिशोबानं.
काही विषय नाही, मस्त लग्न झालं आपलं आता, मस्त सहकार्य भेटलं तुम्हाला आणि गावातली वाढ पण एक नंबर होती तुमच्या.
हो. हो, गावातली वाढ पांडव उमरा.
कोणतं गाव आहे बरं आपलं? पांडवउमरा आहे का? चांगलं आहे, चांगलं आहे. चला मग, आमचं काम झालं तर येऊ का आम्ही?
येता का मग?
हो.
या बरं मग, राम राम.
हो, राम राम राम.